नमस्कार, माझे नाव वासुदेव पांडुरंग किमले, राहणार भोयरे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. सर, मी आज या क्षेत्रामध्ये उतरून जवळजवळ बारा वर्ष झालेले. पुन्हा सेंद्रिय गटाच्या माध्यमातून आम्ही ऑर्गॅनिक चालू केलेलं आहे. samruddhi organic कंपनीचे लोक आम्हाला दर महिन्याला वेळोवेळी माहिती देऊन डायरीची नोंदबुक वगैरे करून जातात, वेळोवेळी शेताची बी माहिती देऊन जातात. प्रत्येक महिन्याला मिटिंग बी देतात, कशा पद्धतीने कसं करायचं, काय करायचं, ही वेळोवेळी आम्हाला शेतकऱ्यांना माहिती देऊन आमच्या शेतकऱ्यांचं बी चांगली हे वाढलेलं आहे. आम्ही काय करतो, बी वगैरे पेरतो, घरचं बी असतं आपलं, त्याची पेरणी करून बियाची मुदत असते जवळजवळ एकवीस ते पंचवीस दिवस असते रोपाची. आम्ही भातासाठी जीवामृत, गांडूळ खत, शेणखत असे वापरीत असतो. आणि samruddhi organic कंपनी आमच्याकडून भात खरेदी किंवा तांदूळ बी घेते आणि तांदळाचं प्रमाण सुद्धा वाढलेले आमच्या या गटामुळे आमच्या शेतीचं बी उत्पन्न वाढलं. प्रत्येकाने ऑर्गॅनिकमध्ये गावरान गाईचा उपयोग करून त्याचं जीवामृत वगैरे तयार करून शेतीला टाकीत बसलो आम्ही आणि त्याच्यामुळं शेतीचा पोत वगैरे वाढून सगळ्यांची उन्नती झाली.